CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कवठेमहांकाळ तालुक्यात आगळगाव इथं यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहानं संपन्न झाली. या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. यात्रेचं नियोजन आगळगाव ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटी सालाबादप्रमाणे करत आहे. त्याचबरोबर यात्रेनिमित्त सामाजिक कार्यक्रम, लोककला, त्याचबरोबर जंगी कुस्त्याचं मैदान असे कार्यक्रम राबवले जातात. या सर्व कार्यक्रमांचे आगळगावमधील गावकरी यात्रा कमिटी यांच्या माध्यमातून सर्व खर्च दिला जातो. यल्लमा देवी ही भक्ताच्या नवसाला पावणारी आहे, त्यामुळे महाराष्ट्रासह कर्नाटक येथून भाविक बांधव मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित असतात. यावेळी आगळगाव गावचे सरपंच उषा रास्ते, डेप्युटी सरपंच विकास कोडक, मदन पाटील, चंद्रकांत जाधव, अर्जुन माने, प्रकाश निकम, सिंधुताई पाटील, रुपाली घाडगे, भाग्यश्री पाटील, अनिता होनमाने, कर्मचारी LG Shaikh, Jagannath Chavan, Ashok Jagdale, Sameer Babulal Tamboli, Nagesh Ballari आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.
यल्लमा देवीची यात्रा सालाबादप्रमाणे दिनांक 26 व 27 रोजी पालखीची भव्य मिरवणुकीत संपन्न होणार आहे. यात्रेचे 26 तारखेला मास्टर वामनराव पाटोळे यांचा लोकनाट्य तमाशा, नंतर वैभव ऑर्केस्ट्रा 28/12/2023 रोजी आहे. व कुस्त्याचा कार्यक्रम 27/12 वाजता, 27/12/2023ला ठीक 3 वाजता चालू होणार आहे.
पंच कमिटीची नावं?
पंच
प्रथम
प्रथम क्रमांकाची कुस्ती 51,000 रुपयाची आहे.
काय नाव?
शुभम कोळेकर आणि पैलवान ओंकार भातमारे.
पहिल्यांदाच आम्ही बरेच दिवस झालं गावातनं जे घरगुती वर्गणी गोळा करत होते ते असे सालाबादप्रमाणे घरगुती वर्गणी केली, कारण गावातल्या सर्व लोकांना यामध्ये समाविष्ट करून घेण्यात आलं. त्याचबरोबर आगळगावच्या सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांनी सक्रियपणे सहभाग घेऊन या यात्रेचं स्वरूप चांगल्या पद्धतीचं पार पडलं आणि त्यामुळे यात्रा चांगल्या पद्धतीचं उत्साहात संपन्न होत आहे.
बाजारपेठेविषयी?
बाजारपेठेमध्ये सर्व जाहिराती सर्व सगळीकडे पोचल्यामुळे व्यापाऱ्यांची उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. त्याचबरोबर सर्वच कार्यक्रम उत्साहात संपन्न होत आहेत.